आयलोनगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. एमएसपीपेक्षा कमी किमतीत कापूस खरेदी केल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल करा, देवेंद्र फडणवीसांचे मंत्रिमंडळ बैठकीत निर्देश. जिल्ह्याच्या ठिकाणी साहित्य संस्कृती भवन अमळनेर येथील साहित्य संमेलन समारोपात मुख्यमंत्र्यांची घोषणा. भुजबळांच्या मुखातून फडणवीस बोलतात, त्यांचा राजीनामा केवळ नाटक, खासदार संजय राऊत यांचा निशाणा. नरेंद्र मोदी रामराम करत जनतेला मरामरा करतायत, त्यामुळे तुम्ही सावध रहा, आमदार भास्कर जाधव यांचा घणाघात. पुढच्या निवडणुकीत विरोधक प्रेक्षक गॅलरीत दिसतील, पंतप्रधान नरेंद्र मोदींची लोकसभेत विरोधकांवर टीका. झारखंडमध्ये चंपई सोरेन यांनी सिद्ध केलं बहुमत, NDA आघाडीचा पराभव. विद्यार्थ्यांना मिळणार दिलासा, पेपर लीक करणाऱ्यास 10 वर्ष जेल तर 1 कोटींपर्यंतचा दंड, संसदेत विधेयक सादर. सोयाबीनचे दर घसरले, हमीभावापेक्षा 200 रुपये कमीने सोयाबीनची विक्री, शेतकरी संकटात. भारताने दुसऱ्या कसोटीत इंग्लंडचा 106 धावांनी उडवला धुव्वा, मालिकेत 1-1ने साधली बरोबरी. 19 वर्षानंतर येणार नवरा माझा नवसाचा 2, अभिनेते सचिन पिळगावकर यांची घोषणा. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलवनगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.